श्री स्वामी समर्थ. रुद्राक्षी साडीला छान प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार आहे. आता मी तुमच्यासोबत रुद्राक्षी साडी, बॉर्डर साडी घेऊन आलेली आहे. ही आता नवीनच लॉन्च झालेली आहे. जर तुम्ही 30 ते 40 45च्या वयोगटात असाल तर ही साडी तुम्हाला खूप छान दिसेल. या साडीमध्ये खूप सारे कलर अवेलेबल आहे. तुम्ही कलर देखील बघू शकता. या साडीची किंमत मी तुम्हाला लास्टला सांगणारच आहे. यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील मिळणार आहे. ही साडी एकदम वॉशेबल आहे. तुम्हाला याची कोणतीही काळजी घेण्याची गरज पडणार नाही किंवा कलर जाण्याची देखील शक्यता नाही. याच्यावरती जी डिझाईन आहे ती खूप सुंदर आहे, युनिक डिझाईन आहे. आपण कमीत कमी ही साडी नवीन म्हणजे 3-4 साड्यांची डिझाईन यामध्ये ॲड केलेली आहे. काठपदर साडी, कॉटन साडी ज्या त्यांच्यावरती जी डिझाईन असते ती डिझाईन यामध्ये अवेलेबल आहे. म्हणून तुम्ही ही साडी कुठेही कोणत्याही फंक्शनमध्ये, फेस्टिवलला नेसू शकतात. खूप आकर्षक VIP look देईल. अशा साड्या नेसल्याने माणसाची इमेज ही वेगळीच वाढते. पार्टीवेअर साड्या आपण खरेदी करतो पण त्या थोडे दिवसच टिकतात. पण अशा काठापदराच्या आणि चांगल्या क्वालिटीच्या साड्या जर आपण खरेदी केल्या तर ते आपल्याला खूप दिवस जातात. म्हणजे आपण कोणत्याही वयोगटामध्ये नेसू शकतो. जसे आपले वय वाढले तर तेव्हा देखील याची फॅशन जाणार नाही याची गॅरंटी असते. आणि अशा साड्यांवरती आपल्याला ज्वेलरी कमी वेअर करायची असते. एक मंगळसूत्र जरी आपण या अशा साड्यांवरती घातलं तरी खूप सुंदर दिसते, आकर्षित वाटते आणि सुसंस्कारी देखील दिसते. जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी जातो, म्हणजे मीटिंगला वगैरे जातो, तेव्हा देखील ही साडी छान दिसते. आणि ही साडी दोन कलरमध्ये अवेलेबल असल्यामुळे आपल्याला ब्लाऊजचं टेन्शन राहत नाही. मकर संक्रांतीसाठी जर तुम्ही साडी घेत असाल तर तुम्ही ब्लॅकमध्ये देखील निवड करू शकतात. या साडीची किंमत 2100 रुपये आहे. तर 21 ते 2000पर्यंत तुम्हाला कोणत्याही शॉपवरती किंवा ऑनलाईन मिळून जाईल. लेटेस्ट साडी बघण्यासाठी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.